नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज स्वयंपाक करता करता म्हटलं चला तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारावं. तर आपल्या परसबागेतले झाडंही तोडले, थोडंसं गेट पण वाढवलं आहे. तर हे सर्व काम सुरू आहे बाहेर. तर ज्योतिषाम तिथे काम करत आहे. तर म्हटलं चला आता आज किचनमध्ये स्वयंपाक करते. तर आज आहे ना शेवग्याच्या शेंगाची भाजी करायची आहे. कांदेही भाजायला ठेवलेत गॅसवर. तर शेवग्याच्या शेंगा आहे ना कापून घेते. आणि मैत्रिणींनो, रस्तापूरला ना शिवमहापुराण सुरू आहे. तर आज रात्री आम्ही ऐकायला गेलो होतो, आज पण आहे. तर उद्या सातवा दिवस आहे, उद्या काल्याचं कीर्तन आहे. आणि शिवमहापुराण का ऐकावं तर आता महाशिवरात्री जवळच आलेली आहे आणि शिवाची मनोभावे पूजा कशी करावी हे शिवमहापुराणमध्ये महाराजांनी खूप छान असं सांगितलं. तर रात्री दादाच्या इथं सोमनाथ महाराज पाटील तर हे पण आले होते, त्यांचंही पूजन केलं आम्ही मस्त आणि शिवमहापुराण पण ऐकलं. पण म्हटलं तुमच्याबरोबर हे कसं शेअर करावं. तर काल मी ते थोडेसे व्हिडिओ घेतलेले आहेत क्लिप, तर ते मी तुम्हाला पुढं दाखवते. तर खूप सुंदर असं तिथं शिवपार्वती विवाहही साजरा करण्यात आला आणि महाराजांनी खूप सुंदर असं शिवमहापुराण सांगितलं आणि शिवपूजा का करावी, कशी करावी आणि शिवपूजा केल्याने कोणते फळ मिळते, किती जन्माचे फळ मिळते हे सर्व महाराजांनी शिवपुराणामध्ये सांगितलं. तर मी एकच दिवस गेले शिवमहापुराण ऐकायला, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर ही शेअर करावं. तर शिवमहापुराण सुरू असताना लोकांचे भरपूर असे प्रश्न असतात. तर काही काही प्रश्न खूप असे भावणारे असतात मनाला. तर शिवपूजेतील महत्त्व आणि शिवपूजा कशी करावी, तर शिवपूजा ही उत्तरेला तोंड करून करावी आणि शिवपूजा करताना जी पाण्याची धार आहे ती अखंडित असावी असं महाराजांनी सांगितलं. आणि जे बेलपत्र आपण वाहतो तर त्याचं देठ उत्तरेकडे असावं आणि जे त्रिदल आहे ते आपल्याकडे असावं. तर हे महाराजांनी सांगितलं. तर हे मनाला खूप भावलं, म्हणलं चला माझ्या मैत्रिणींबरोबर पण शेअर करावं. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप तर आपण करतोच, पण त्याबरोबर जेव्हा आपण शिवपिंडीवर जला जलाची धार धरतो त्यावेळेस आपण ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदया हा मंत्र अखंड म्हणावा आणि जलधार ही अखंडित अशी असावी. तर आता महाशिवरात्री जवळच आलेली आहे, तर आपण अशा पद्धतीने ही पूजा करून शिवाला प्रसन्न करू शकतो. तर हे महापुराणामध्ये सांगितलं. तर चला आपण आता महापुराण मी तुम्हाला थोडं थोडं ऐकवते आणि ती तेथे रात्री शिवपार्वती विवाह झालेला आहे, तोही थोडासा दाखवते. तर चला व्हिडिओ पूर्ण असा एन्जॉय करा.
पार्वती पते शिव हर हर
नागवासी गिरिजा है संगदासी, गिरिजा है संगदासी, सब विश्व के आधारा। भोले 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 भोले। सखियों मुझे
हळूहळू चला, हळूहळू चला.
मेहंदी लगाना,
जय हो, जय हो.
आओ मेरी सखियों मुझे मेहंदी लगा लो, मेहंदी लगा कर अपने माथों करा दो, मुझे भोले बाबा की दुल्हन बना, मुझे भोले बाबा की दुल्हन बना, मुझे भोले बाबा की दुल्हन बना, मुझे भोले बाबा की दुल्हन बना।
जय हो.
मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
तर शिवमहापुराण कथाकार सोमनाथ महाराज पाटील यांनी खूप सुंदर असं शिवमहापुराणाचं निवेदन केलेलं आहे आणि खूप सुंदर असे लोकांच्या प्रश्नाचे उत्तरही दिलेले आहेत. जेव्हा एखादी कथा एखाद्या गावामध्ये सुरू असते ना, तर तेव्हा लोक इतके प्रश्न विचारतात, तर हे आजच पाहण्यात आलं आणि महाराजांनी खूप सोप्या भाषेत लोकांना कळतील अशा पद्धतीने उत्तरं दिलेले आहेत. लोकांचा प्र पहिला प्रश्न होता, शिवाचा जन्म कसा झाला? तर हे हाही प्रश्नाचं उत्तर ह्याही प्रश्नाचं उत्तर पाटील महाराजांनी खूप सुंदर सोप्या भाषेत दिलेलं आहे. शिवाचा जन्म शिवापासूनच झाला आणि शिवापासूनच पूर्ण असं विश्व तयार झालं. तर हे सर्व निरूपण ऐकण्यासाठी नक्की शिवमहापुराण वाचावं किंवा जिथं असेल तिथं हे शिवमहापुराण ऐकावं. तर मैत्रिणींनो, खूप सोप्या भाषेत असं शिवमहापुराण पाटील महाराजांनी ऐकवलं आहे. तर इथं दादाच्या घरी आज पाटील महाराजांचे पूजा करण्यात आली. ज्योती श्यामणे आणि विकी ऐश्वर्यानी त्यांचे पूजन केलं. त्यानंतर सर्वांचं भोजन झालं. तर चला तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासमोर सादर केलेला आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर म्हणतात ना, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. तर अशा पद्धतीने पहा इथंही झालेलं आहे महाराजांचं पूजन.